श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब यांची यंदाच्या वर्षी एकसष्ट वर्ष पूर्ण झाल्यामुळे यंदा येत्या नऊ ऑक्टोबरला एकसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि यावर्षी आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर साहेबांची रामराजे साहेब आणि आम्ही सर्वांनीच तालुक्यातल्या प्रमुख सर्व कार्यकर्त्यांनी राजगटाच्या यंदा संजीव बाबांची एकसष्टी पूर्ती कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याचं आम्ही ठरवलं होतं. नऊ तारखेला मुख्य सत्काराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता आणि त्यानंतर असे वेगवेगळे असे कार्यक्रम आम्ही साजरे करणार होतो. परंतु गेल्या आपण तीन चार दिवस जर बघितलं तर राज्यामध्ये मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या संपूर्ण भागामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं फार मोठं शेतीचं नुकसान झालं. घरदारं वाहून गेली, संपूर्ण घरामध्ये पाणी शिरलं आणि जवळजवळ बावीस लाख हेक्टर क्षेत्र हे बाधित झालं आणि जवळजवळ साधारणपणे दहा हजारपेक्षा अधिक, म्हणजे सोलापूर जिल्ह्याचं आपण उदाहरण घेतलं, दहा हजारपेक्षा अधिक कुटुंब हे उद्ध्वस्त झाले आणि हे राज्यावरती भयंकर जे संकट कोसळलं त्यामुळे संपूर्ण राज्यामध्येच हळहळ व्यक्त होत आहे आणि एक अतिशय वाईट प्रसंग या शेतकऱ्यावरती आला आहे. आणि मग माणुसकीची जाणीव ठेवून कुठेतरी या सर्व लोकांना आपल्याकडूनही मदत झाली पाहिजे, त्यांना दिलासा मिळाला पाहिजे, शासन त्यांच्या परीने त्यांना मदत करेल. परंतु नेहमीच रामराजे साहेब असेल किंवा फलटणचं राजघराणं असेल, ज्या ज्यावेळी असे प्रसंग घडतात, मग तो सातारा जिल्हा असेल, राज्याबाहेर असेल, जिल्ह्याच्या बाहेर असेल, मागे सांगलीला अशा प्रकारचं जो ओला दुष्काळ जाहीर झाला होता, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळी फलटणमधून अनेक प्रकारची मदत त्या ठिकाणी रामराजे साहेबांच्या, संजीवराजांच्या, पिट्टूबाबांच्या वतीनं तिथं गेली होती. तसंच याही वेळेस आम्ही हा जो वाढदिवस आम्ही साजरा करणार होतो तो वाढदिवसाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आम्ही काही दिवसासाठी स्थगित करतोय आणि त्याऐवजी आम्ही संजीवबाबाच्याच वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळ म्हणजे ओल्या दुष्काळात जे शेतकरी बाधित झाले त्या शेतकऱ्यांना, त्या कुटुंबाला देण्यासाठी जे लोक येणार आहेत त्यांनीही आपापल्या परीनं चारा असेल किंवा इतर जे काही जीवना जीवनावश्यक उपयोगी वस्तू असतील अशा वस्तू स्वरूपामध्ये देणगी आपण देण्यात यावी. मग धान्य असेल किंवा अ, कपडे असतील किंवा ब्लँकेट असेल, अशा प्रकारच्या वस्तू आपण अ, दिल्या तर त्याही त्या त्या ठिकाणी आपण त्या वस्तू आणि चारा असं जे जे वस्तू आपण गोळा होतील त्या त्या वस्तू आपण त्या शेतकऱ्याला देण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि आपल्या फलटणच्या तालुक्याच्या वतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आपण सर्वजण करूया, एवढ्या या ठिकाणी मी आवाहन करतो.